हे इकडे मध्येच उतरलेत. आता इथून बघूया, इथून स्टेशन एक किलोमीटर आहे.
चालत तो परत दीपक सरला.
अरे डबल टाकतोय वाटतं आतमध्ये. जा आमच्यापासून लांब जा तुम्ही.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा.
हो मित्रांनो, थाली मागवली ट्रेनमधून. शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपलं Khutale Travel या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमचा परतीचा प्रवास चालू आहे. तर नाश्ता केला, नाश्ता करून घेतो आणि खाली सगळे जमलेत, खाली जातो. रेल्वे स्टेशनला जायचं आहे लवकर, कारण की दहाची ट्रेन आहे, नऊची नाही. लवकर जाऊन तिथे कोणता डबा आहे, कोणता सीट आहे ते बघायला लागेल. तर चला जाऊया आपण, नाश्ता करून घेऊ, नंतर मग जाऊ खाली. मस्त सकाळ सकाळ निघता निघता कांदा पोहे बनवलेत, कांदे पोहे खातो आणि आम्ही जातो स्टेशनला. हा चला खाली जाऊया आपण आता.
बॅगा भी भेटाएगा तुमको भी भेटाएगा.
सो चला मित्रांनो, आम्ही आता निघतोय सर्वजण हॉटेलमधून.
चला गाईस, चाललो बॅक टू होम.
आता गाडी येते, गाडीमध्ये बॅगा वगैरे टाकतो आणि स्टेशनला जातो. सहा दहाची ट्रेन आहे आमची. आज बहुतेक जण निघालेत वाटतं. हे इकडं पण निघालेत, आम्ही पण निघालोय. गणपती बाप्पा मोरया. चला चला, सगळे पॅक झालेत, पॅक झालेत गाडीमध्ये.
एक जागेवर थांबा. चला पुढे पुढे पुढे.
तर मित्रांनो, आपण आता वैष्णोदेवी यात्रा ग्रुप या ग्रुपच्या माध्यमातून आपण पिक इकडे आलतो. ताई, ही पिकनिक आपली एक एक आठवण म्हणून अशी पिकनिक काढलेली की इकडे आल्यानंतर त्यांनी आम्हाला जे घरच्या जेवणासारखा आस्वाद दिलेला आहे, त्यांचे मनापासून आभारी आहे. आणि अशीच पिकनिक नेक्स्ट टाईम पण आपण जाऊया वेगळ्या ठिकाणी. तर या पिकनिकचे अक्षय, नितीन, महेश हे आहेत, ते यांचं मनापासून धन्यवाद. तर काय बोलतोय मित्रांनो?
बोलो अंबे मात की
जय.
जय मा वैष्णोदेवी.
जय मा वैष्णोदेवी.
सो शेवटची भेट, शेवटची भेट म्हणजे आहेत आज आणि उद्याचा दिवस. उद्या संध्याकाळी चार वाजता पोहोचणार, चारचा पाच वाजता पकडू आपण बांद्रा टर्मिनल. तर मित्रांनो, आम्ही जो तीन चार दिवस या वैष्णोदेवी येथे येऊन आपलं आगरी पद्धतीचं जेवण जेवलंय ते आपले अं,
कासारवाड्याचे साडू आणि एकदम भारी बनवता अगदी पद्धतीने. त्यांनी जो पुलाव बनवला तो ते एवढा भारी लागला. चण्याची भाजी होती, अं, अजून वाटाण्याची भाजी होती, पापड होते, डाल भात होता.
वाटाणे.
सर्व आपल्या आगरी पद्धतीने आणि सर्व मॅनेजमेंट करणारे आमचे साडो कासारवाडीचे.
ना आणि सकाळी नाश्ता सुद्धा त्या एक नंबर बनवलेला. त्यांचे मनापासून धन्यवाद. असेच सगळ्यांवरती प्रेम करा आणि चांगले चांगले अस्वस्थ ते जेवण बनवत राहा. चला,
धन्यवाद.
घोड्यावरती बसून गेलो नाही, पण घोड्यांचं खाणं आम्ही खातोय.
म्हणजे कोण पत्ता
सो फायनली जर्नी आमची स्टार्ट झालेली आहे.
बामाल बामाल
परफेक्ट दहा वाजता ट्रेन निघाली आमची. बघू आता उद्या किती वाजता पोहोचते ते.
दहा वाजता
जय माता वैष्णोदेवी.
चार वाजता.
मध्ये सीसीटीव्ही कॅमेरा लावला आहे. पहिला स्टेशन जम्मू तवी, इथेच गाडी फुल झालेली आहे आपली.
कांदा पोहत आणि रेल तर ते आणलं, यावी बोलतं घे. हा, रेल तर यावी बोलतं घ्या, दिलं घेऊन. बाय बाय, राक्षसान दो. हा.
हो मित्रांनो, थाली मागवली ट्रेनमधून, कारण की आता जेवायला भेटणार नाही नीट. या जेवायला. आपला स्टेशन आलेला आहे.
दोन दिवस काढायचे ट्रेनमध्ये, दोन दिवस टाइमपास काय नाही, टाइमपास आता खेळतोय आम्ही.
पाच दहा मिनिटांकरता फोन.
बघूया आता. गुड मॉर्निंग मित्रांनो. चला, आम्ही आता गुजरातमध्ये एंट्री केले, फ्रेश होतोय. ये धावत बघ ना, त्या गाडीपेक्षा ही गाडी जाम फास्ट आली. हा
झोपून गेला ना फास्ट झालं.
हा झोपला म्हणून काय झालं? सेम सेम टायमिंगला निघाले की आता आपण इथं बांद्याला डायरेक्ट.
तू उतरतो बोरिवलीला, रिक्षा वसई, वसईवरून डायरेक्ट पनवेल.
का चालेल. वडापाव, गरम गरम वडापाव, नरम नरम वडापाव खाऊन घ्या पोटभर. चला, गोधरा आलाय थोडा, बघूया नाश्ता काय भेटतोय का. नाश्ता भेट खाऊन घेतो.
वडापाव वडापाव वडापाव, गरम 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 गरम.
गरम नरम गरम नरम वडापाव आहे का काय?
गॅस पकडेल, गॅस पकडेल, गॅस पकडेल.
भगवान अजून पुरं गेल्यावर विचार.
मी हिशोब केलाय चौघाई कोणी किती संपवलेत ते आता डिवाइड करून द्यायचे पैसे ज्याचे त्याचे.
बरोबर ना?
मी पाचशे रुपये देतो त्याला आणि हिशोब मोकळा करतो.
नाही, चप्पल उचल, चप्पल घालणं पाहिजे त्याचे त्याचे दादा.
शूट कर रे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा.
शा.
पैसे चोर आमचे.
पैसे मस्त आहेत ना रे.
हे दे इकडे दे शंभर तुला.
पैसा पैसा पैसा.
नाही राहू दे, पन्नास दे मला सुट्ट. किशोरदा पन्नास दे मला, पन्नास.
आता दु आता एक काम कर, दुपारचं जेवण मागव, पैसे भेटले तर.
हा, आवरं पैसे भेटले ना तुला, खुशीन करून टाक.
नाही खरंच मागवशील का दुपारचं जेवण?
हा?
दे रे. अरे भाई, ये तो मेरे को उतरेगा बस में से, बस ट्रेन मध्ये.
हा आय अरे असू नको, दुपारचं जेवण मागवशील ना?
पैसा मागते रे बरे. बरोबर आधी पैसे मागे रे.
दुपारचं जेवण मागवशील ना आता?
दुपारचं जेवण फ्री मध्ये किशोर म्हात्रे यांच्याकडून. अनाउन्समेंट करू का?
मग काय, माझा पण वॉलेट खाली झाला.
डिक्लेअर.
काहीच नाही.
पैसे कोणते राहिले सगळ्यांचे कपल झाले.
शंभर रुपये होते बाकी झाले सहा हजारांचे.
मग बोलायला तुला का तसं ना काही तुम्ही काही चुकीचं नाही केलं, आम्हाला पण बरं वाटलं असं काही ना.
तर मित्रांनो, आम्ही आता पार्सल मागवलंय. ट्रेन मधला शेवटचा पार्सल, शेवभाजी आणि चार रोटी मागवले, डाळ खिचडी मागवले, तडका नाही,
दाल तडका.
तडका नाही, खिचडी कशी असं त्याच्यावर आहे.
डाळ खिचडी मागवले. बघूया, साडेबारा एक साडेबारा वाजता सुरतला पोहोचेल ट्रेन, तिथून मग घेऊ आपण.
दत्ताभाई गावठी कोंबडा,
नंतर मग डायरेक्ट रात्री घरचा जेवण आपला काय
दत्ता भाऊने गावठी कोंबडा.
गावठी कोंबडा.
असेल ते. <laughs> गावठी कोंबड्या यांनी सांगितलंय, घरी ऑर्डर दिली गावठी कोंबड्याची. आणि मी पण आता घरी कॉल केलता, ऍक्च्युली व्हेज मध्ये कोंबडा असेल तर बनवायला. सो चला मित्रांनो, पार्सल मागवलं आपण सुरतवरून. आता तो येणार स्टेशन सुरत, तर आपण पार्सल घेऊया बाहेर जाऊ. तो आपला पार्सलवाला आलाय नाही, येतोय बोलतोय, बघूया आता. आमच्या दोघांसाठी मागवलंय, ते दोघं बो- नाही बोलतायत, फ्रूट खाणार आहेत काहीतरी. बघू आता, त्याची वाट बघतोय. आमचा डबा M one forty six seat number. आपल्याला वाटतं प्राण्यांनाच होते सुसू, पण <laughs> पण ट्रेनला पण होते. <laughs> आता स्टेशन आलं तर ती पण फ्रेश होऊन घेते ना. कुठे गेला आपला शेटची इच्छा नाही जेवायची, त्याला चिकन पाहिजे, किशोरला पण चिकन पाहिजे. हम्म, चला चला, शेट आपले वडापाव खात आहेत.
पाण्याची बाटली द्यायची रेल्वे.
हा, त्याला स्प्राईट सांगितले, स्प्राईट पण आणली त्याने.
ही शेवई.
शेवभाजी, चपाती आणि डाळ खिचडी. हो चला मित्रांनो, सगळ्यांची आता उतरायची तयारी आहे. सगळ्यांची म्हणजे आमची नाही, आम्ही बांद्र्याला. तुम्ही कुठं वसईला उतरणार?
वसई थांबले तर थांबणारच.
थांबली तर ना, का थांबणारच? तुम्ही कुठे उतरणार?
विराट किंवा वसई.
विरार किंवा वसई सेमच ना? वि- विरार वसई. चला, गाडीची वाट बघतायत कुठे थांबणार आहे ती.
थांबेल का?
थांबेल चल.
हा थांबेल ना.
हो चल.
चला मित्रांनो, भेटू आपण डबल नेक्स्ट कधीतरी.
चला चला चला, बाय बाय.
बाय.
आमचा दीपक मामा.
गाडी थांबली तर भेटू. अर्धे इकडे उतरायच्या तयारीत आहेत. विरार वसईला नाही थांब.
जशी वसईला जर थांबली तर आम्ही एक झटक्यात उतरून घेऊ, ना तर बोरिवली फिक्स.
बोरिवली फिक्स. जा आमच्यापासून लांब जा तुम्ही, येऊ नका, भेटू नका कोणी. बस झाली तुमची नाटका. एवढी सात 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 दिवस तुमच्या बरोबर राहिलो,
नऊ दिवस.
नऊ दिवस.
टाकून चाललोय,
नऊ दिवस राहिलो.
टाकून चाललोय.
आमची सासू सून चालली. हे इकडे मध्येच उतरलेत. आता इथून बघूया, इथून स्टेशन एक किलोमीटर आहे.
चालत तो परत दीपक सरला.
अरे डबल टाकते वाटतं आतमध्ये.
काही गरज आहे.
हा एक नंबर, एक नंबर शूट भेटलाय. चला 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 चला, सगळे मित्र उतरले. बाकी गेले कुठं तिकडे? चला चला, बाय बाय. याचं याला झालंय, याला काय, बाय. चला बाय, भेटू नेक्स्ट ट्रिपला आपण सगळे नक्कीच. जा सावकाश जा सगळे. हा चला, आपली आता हे सगळे उतरलेत. आता आम्ही बांद्याला उतरू. तर चला बाय बाय सगळ्यांना. सरलाई पोरही निघाली. सो चला मित्रांनो, फायनली आम्ही बांद्रा टर्मिनलला पोहोचलोय. आता इथून आमची लोकल ट्रेन पकडून पनवेलला जावं लागेल. आम्ही दोघेच आहोत, पगडे आणि मी. बाकीचे उतरले बोरिवलीला. चला, आज जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खूप मजा आली. आपला वैष्णोदेवी ग्रुप याही चांगलीच ट्रिप काढलेली, त्यांच्या मनापासून आभार आहे त्याबद्दल.